नमस्कार, मी कैलास साबळे, आपण पाहता the panther times. एकीकडे दलित पॅन्थरचे पन्नासावे वर्ष साजरे करत असताना उल्हासनगर शहरामधील शांतीनगर येथील आंबेडकरी समाजातील श्रावण पळस पगार यांच्या दुकानामध्ये पाच ते सहा जणांच्या समाजकंटकांनी घुसून त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना दांडक्याने मारहाण केली. पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी केलेल्या मारहाणीमध्ये जखमी झालेले श्रावण पळस पगार आणि त्यांचा मुलगा आणि भाचा यांनी स्थानिक मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल केली. सदर केलेली मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ याबद्दलची माहिती समाज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये पसरली असता आंबेडकरी समाजातील महिला, पुरुष आणि युवक मंडळी यांनी पोलीस ठाणे गाठले आणि पोलीस चौकी जाम केली. श्रावण पळस पगार आणि त्यांच्या नातेवाईकांनी स्थानिक नागरिकांच्या सोबत मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडला. अनेक या ठिय्या मांडण्यामध्ये सगळ्यात जास्त महिलांची संख्या जास्त होती. तरुणांनी देखील तिथे उपस्थिती दर्शवली. या सगळ्यांनी जोपर्यंत आरोपींना अटक केली जाणार नाही तोपर्यंत पोलीस चौकी सोडणार न सोडण्याचा निर्णय घेतला. यावेळी समाजसेवक शिवाजी रगडे यांनी जनतेला शांत करण्यासाठी आवाहन केले आणि कारवाई होत आहे ती झाल्यानंतर तुम्ही इथून शांतपणे जावे असे आवाहन केले.
सदर झालेल्या घटनेची माहिती देताना समाजसेवक शिवाजी रगडे आणि महिलांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की.
शांतीनगर अ, येथील एका हार्डवेअरच्या दुकानाचे अ, दुकानाचे चालक अ, श्रवण अ, श्रावण पडसपगार यांच्या दुकानावरती आज अ, व- उल्हासनगरमधील बी जे पीचा कोणी कार्यकर्ता आहे अ, बच्चन तोमर आणि त्याच्या दोन मुलं, त्याच्यासह काही सहा लोकांनी त्या दुकानावरती हल्ला केला. त्या प- त्या लोकांनी तिला मारझोड केली, डोकं फुटलेलं आहे, हातापायावरती इंजुरीज आहेत. त्या व्यतिरिक्त त्या दुकानामध्ये असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, तिथला झेंडा या तिथल्या इतर वस्तू ज्या आहेत त्याची तोडफोड करून अ, दुकानावरती हल्ला केलेला आहे. आणि याचाच निषेधार्थ हे पब्लिक इथं जमा झालेली आहे मध्यवर्ती अ, पोलीस ठाण्यामध्ये. अ, कड साहेब स्वतः इथे आलेले आहेत आणि ते पूर्णपणे इथे सहकार्य करत आहेत. अ, बच्चन तोमर व त्याचे जे कुणी सहा आरोपी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल होत आहे व ॲट्रॉसिटीसोबत त्याला ज्या काही इंजुरीज आहेत त्याच्यामध्ये जे काही सेक्शन बसत आहेत त्या सहाहीच्या सहाही लोकांवरती गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथला एकही नागरिक इथून हलणार नाही.
हलवण्याचं कारण काय?
यांचं काहीतरी अ, भांडणं चालू आहेत दहा पंधरा दिवसांपासून, परंतु यांची दादागिरी चालू आहे. एक गरीब माणूस तिथं काम करतोय, अ, तर हे अ, कुठल्या ना कुठल्या कारणास्तव हे दोन ते तीन वेळेस हे भांडणं झालेले आहेत. दोघांवरती तीन दिवसापूर्वी चॅप्टर देखील दोघांवरती झालेली आहे, परंतु आज या सहा लोकांनी त्या दुकानावरती हल्ला केला व त्या लोकांना तिथं मारलं व तिथल्या असलेल्या बाबासाहेबांची प्रतिमा व इतर वस्तूंची तिथं तोडफोड केलेली आहे.
तर का बाबासाहेबाचा फोटो का फाडला बाबा, का ते चक्र वगैरे हे ते आमचं त्याच्यावरच मुद्दा आहे. आम्ही मारायच्या इच्छे नाही, पण बाबासाहेबाचा का असं केलं त्यांनी? बघा त्यांची दशा कशी दिसते मोबाईल मध्ये.
भांडण हर ठिकाणी होतात.
हा, भांडणं प्रत्येकाचे होतात.
हा, पण फोटो का फाडला हेच आम्हाला पाहिजे.
फोटो का पडला त्या महाव्यक्तीचा का फाडला, त्यानं काय केलं बाबासाहेबांनी?
हा, काय केलं मग?
आमचा मुद्दा तोच आहे, त्याला आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही.
हा हा, आम्हाला पाहिजे.
बाबासाहेबावर आम्ही त्याला म्हणतो हे एकच आमचं का बाबासाहेबाच्या विषयी त्यांना का आम्ही त्याला प्रश्न करतो.
भांडण सब ठिकाणी होतात, पण फोटो काय जायचं?
भांडणं प्रत्येकाची होतात. हा, बस आम्हाला तेच म्हणत आहे का बाबासाहेबाचा फोटो का फोडला त्यांनी?
त्याच्यावर पाहिजे, त्याच्यानंतरच आम्ही इथून जाणार. फोटो का पाडला? का पाडला? लोकांना का मारलं घरच्यांना आमच्या?
आज त्याचा फायदा उचलतील, आज त्याच्या दुकानात प्रत्येकाची
का मारलं?
ज्या बाबासाहेबांनी सर्वांना संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांमुळे आज हे संविधानावर हे जग उभं आहे, त्या बाबासाहेबांना तुम्ही ग- माती मोल करता, त्याचे हार हे त्यांना एवढी विटंबना का विटंबना करता बाबासाहेबांची तुम्ही?
मग माफी मागायची नाही. मग आम्ही माफी केव्हा घेतली असती का त्याला मारलं असतं त्या माणसाने, त्याला आम्ही माफी, पण तुम्ही बाबासाहेबांचा फोटो फोडला त्याच्याविषयी आम्ही माफी मागत नाही, सोडणार नाही, बिलकुल नाही.
खूप चुकी केली. जातीवाद हा बाबासाहेबांच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
सोडणार नाही म्हणजे नाही.
नाही ना, दिल्लीपर्यंत केस गेली तर चालेल, पण बाबासाहेबांचा फोटो त्यांनी का फोडला आम्हाला प्रश्न तो विचारायचा आहे.
जयभीमवाल्याचं दुकान नाही पाहिजे. का नाही पाहिजे जयभीमवाला? कोण आहे तो समोर आणा आमच्या जयभीमवाल्याच्या दुकानावर का तुम्ही हे करता?
हा, आम्हाला तोच प्रश्न आहे, बाबासाहेबांचा फोटो का फाडला?
जाऊ ना दे.
मग फक्त तुम्हीच गेले पाहिजे पुढे.
हा.
हा, त्याला आणा समोर.
हा, पुढे आणा त्याला, त्याला दाखवा आम्हाला.
जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही आम्ही इथून हलणार नाही.
तोपर्यंत आम्ही इथून हलणार
संपला.
बस
नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही अॅट्रॉसिटीचा, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बस बस बस, आमचा प्रश्न तोच.
या घटनेची माहिती मिळताच परिसरातील शीख समाजातील अनेक संघटनांनी देखील तिथे येऊन पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला. या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कणकड यांना मिळताच त्यांनी पोलीस स्टेशन गाठले आणि कारवाईला सुरुवात केली. श्रावण पळसपगार यांच्या तक्रारीवरून जातीवाचक शिवी आणि मारहाण केलेल्या चारही आरोपीवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेला कारणीभूत ठरलेले म्हणजे पळसपगार यांच्या दुकानासमोर ट्रक पार्किंगच्या वादातून झालेला हा ही घटना आहे, ज्यामधील आरोपी विकास बच्चन तोमर याला अकट अटक करण्यात आलेली आहे. बाकी पुढील आरोपींची आरोपींचा तपास घेतला जात आहे आणि त्यांना लवकरच अटक करण्यात येणार आहे.
सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पुढील तपास चालू ठेवलेला आहे आणि बाकीचे आरोपी लवकरात लवकर पकडले जातील याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सदर घटनेची प्रसारमाध्यमांना माहिती देताना पोलीस आयुक्त डॉक्टर राठोड यांनी सांगितले की.
शिवमन पळसपगार यांनी तक्रार केली आहे की शांतीनगर या ठिकाणी त्यांचं कार डेकोरचं दुकान आहे आणि ते दुकान त्यांनी चार महिन्यापूर्वी चालवायला घेतलेलं आहे. आज तीन चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी ट्रक लावण्यावरून त्यांच्या मुलाचा आणि आणखी दुसऱ्या एका इसमाचा वाद झालेला होता. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार आहे आणि कारवाई सुद्धा. आणि या ठिकाणी तुम्ही दुकान कसं चालवता हे बघतो असं म्हणून मारहाण केली. अशा प्रकारे तक्रार दिल्यावरून सेंट्रल पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. आम्ही आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई चालू आहे.
तर यात किती एकंदरीत आरोपी आणि एकंदरीत मारहाणीचं कारण काय?
फिर्यादीमध्ये चार आरोपींचं त्यांनी सांगितलेलं आहे. दोन नावं सांगितलेले आहेत आणि दोन अनोळखी असं सांगितलेलं आहे. तस तपासामध्ये जसे निष्पन्न होतील त्यानुसार आरोपी निष्पन्न केले जातील, पुढची कारवाई केली जाईल.